जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज या राज्यातील राज्यकर्त्यांना आपण काय बोललो आणि आता काय बोलत आहोत याविषयी विसर पडलेला दिसतो. एका मुलाखतीमध्ये काल मुख्यमंत्र्यांनी शेतकरी कर्जमाफीवर जे भाष्य केलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही निवडून येण्याच्या अगोदर दिलेला प्रत्येक शब्द आमच्याकडं आहे आणि आम्ही त्या आश्वासनांची पूर्तता करणार आहोत. पण सरकार निवडून आलं की कर्जमाफी करायची हा काही त्यातला प्रयोग नाही. कर्जमाफी निश्चित होणार, पण योग्य वेळ आल्यावर करू. त्या योग्य वेळेसाठी आम्ही पूर्ण नियोजन लावलेलं आहे आणि दिलेला शब्द आम्ही फिरवणार नाही, असं ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणाले त्यावेळेस विपरीत काले विनाशबुद्धी असं म्हटलं तरी चालेल. निवडणुकी अगोदर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले होते की अर्थमंत्री असणाऱ्या अजित पवारांना की तुम्ही लाडकी बहीण देताय, तुम्ही वृद्धांना तीर्थाटनासाठी नेताय, तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 म्हणताय, हे सगळं आपल्या अर्थव्यवस्थेला पेलवेल काय, याची तरतूद केली आहे का? त्यावेळेस राज्याचे अर्थमंत्री अजित पवार, लाडके भाऊ एकनाथभाई शिंदे आणि मुख्य भूमिकेत असणारे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की महाराष्ट्र भक्कम आहे, आम्ही त्याची पूर्ण तरतूद करून ठेवलेली आहे. तेव्हा दिलेला शब्द आम्ही पाळणार आणि सत्तेवर आल्याबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार. आणि आता त्याच भूमिकेवरून यांचा दलबदलूपणा निश्चित समाजाच्या समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी योग्य वेळ म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांना सांगावं वाटतंय, तुम्ही म्हणता की यावर्षी पाऊस चांगला आहे, महाराष्ट्रात पीक पाणी चांगलं आहे, तेव्हा ज्यावेळेस कधी दुष्काळ पडेल तेव्हा तुम्ही कर्जमाफी करणार का? म्हणजे तुम्ही दुष्काळासाठी देवाला नवस बोलणार का?
ज्या दोन हजार तेरा चौदाच्या पिरियडमध्ये तुम्ही टाव फोडून बोंबलत होता की शेतीमालाला योग्य भाव द्या, सोयाबीनला सात हजार भाव द्या, कापसाला दहा हजार भाव द्या, त्यावेळेस सोयाबीन पाच हजार रुपये क्विंटल विकत होतं, पाच ते सहा हजार रुपये. कापूस आठ हजार रुपये क्विंटल होता, पण त्यावेळी त्याला लागणारी खतं ही तीनशे रुपयाला बॅग होती. त्या खर्चाच्या किमती आज पाच पटीनं वाढल्या, म्हणजे उत्पादन खर्च पाचपट वाढला आणि भाव आहे त्याच्या निमपटीवर आला. आज सोयाबीन साडेतीन हजाराने विकावं लागतंय, म्हणून शेतकरी कर्जमाफी मागतोय. तर मागतोय म्हणण्यापेक्षा तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे मागितले नव्हते, तुम्हाला शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नव्हती, पण तुम्हाला त्यावेळेस एक सत्तेची अशी नशा चढली होती की तुम्ही येन केन प्रकारे काहीही करून, कुठल्याही घोषणा करून तुम्हाला त्याचं तारतम्य राहिलेलं नव्हतं, तुम्हाला सत्तेवर यायचं होतं, म्हणून तुम्ही या घोषणा केल्या. आणि शेतकरी आज मागतोय काय? शेतकऱ्यांना लाडकी बहीण मागितली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफी मागितली होती, शेतकऱ्यांना काय वृद्धास वृद्धांना तीर्थाटन मागितलं होतं, काय मागितलं होतं? या जनतेचा भूलभुलैया करून तुम्ही जनतेला फसवलेलं आहे. तुम्हाला अदानी अंबानी संख्याची लाखो कोटींची कर्जमाफी करता येते, पण या देशातल्या शेतक या राज्यातल्या शेतकऱ्यांची सदतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी करता येत नाही. आणि शेतकऱ्यांना कर्ज देते कोण? तर शेतकऱ्यांना कर्ज पुरवणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँका आणि काही राष्ट्रीयकृत बँका असतात. त्यामध्ये जास्तीत जास्त वाटा सत्तर पंच्याहत्तर टक्के हा जिल्हा मध्यवर्ती बँकांचा असतो आणि जिल्हा मध्यवर्ती बँका सरकारांना शेतकऱ्यांना कर्ज देतात. त्या भूद अल्पभूधारक, मध्यम, दोन एकर, तीन एकर, पाच एकरपर्यंतच्या शेतकऱ्यांना कर्ज देतात. तर त्यांना कर्ज देण्याचं स्वरूप असं असतं, पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, आणि मोठा शेतकरी असेल दहा एकरवाला तर दीड लाखापर्यंत कर्ज दिलं जातं. आणि राष्ट्रीयकृत बँका तर या छोट्या शेतकऱ्यांना दारातही उभं ठेवत नाहीत. तेव्हा आज तुमच्या या घोषणेमुळं एकतर जिल्हा मध्यवर्ती बँका असोत किंवा राष्ट्रीयकृत बँका असोत ह्या डबघाईला आल्या आणि दुसरीकडून शेतकऱ्यांना बँकाची दारं बंद झाली. शेतकऱ्यांना आज काय करावं हे कळत नाही. तेव्हा तुमचं या त्रिसूत्री किंवा तीनमुखी सरकारचं डोकं ठिकाणावर होतं का? ह्या घोषणा करण्याच्या अगोदर तुम्ही याचा विचार केला नव्हता का?
तर माझ्या मते जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही तिघांनी वर्गणी करून सदतीस हजार कोटी म्हणजे काही जास्त पैसे नाही, हे माफ केले पाहिजेत. अन्यथा तोपर्यंत जोपर्यंत तुमची कर्जमाफीची योग्य वेळ येत नाही तोपर्यंत विधानसभा आणि विधान परिषद यातील आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या सर्वांचा तोपर्यंत पगार रोखला पाहिजे. एकही रुपया वेतन न घेता तुम्ही काम केलं पाहिजे. कुठलीही सुखसुविधा तुम्ही न वापरली पाहिजे. जेव्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योग्य वेळ येईल तेव्हाच तुमच्याही पगाराची योग्य वेळ यायला पाहिजे. हा शेतकऱ्यांचा उद्वेग आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळताय. फडणवीस म्हणतात की आम्ही यावर्षी पाच हजार कोटी, याप्रमाणे पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयाचं शेतीसाठी पूरक योजना आणणार आहोत. त्या योजना कोणासाठी आहेत? त्या तुमच्या खोके भरण्यासाठीच्या योजना आहेत. एवढे दूधखुळे शेतकरी नाहीत आणि त्या तुम्हाला मागितल्या कोणी? आज जर कर्जमाफी केली तर होणाऱ्या आत्महत्या थांबतील का? तुम्हाला देशातील शेतकऱ्यांच्या ज्या दररोज राज्यातील आठ आठ आत्महत्या होणार करून शेतकरी संपवायचेत का? आणि त्यानंतर तुमची योग्य वेळ येणार आहे का? आणि फडणवीस सरकार जे योग्य वेळ म्हणतं, ही योग्य वेळ आणायची का येऊ द्यायची हाही प्रश्न आहे. तुम्हाला ज्या वेळेस कर्जमाफी करण्यासाठी सदतीस हजार कोटी रुपये नाहीत त्याचवेळी तुम्हाला शक्तिपीठासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये येतात, मेट्रोसाठी पन्नास पन्नास हजार कोटी रुपये तुमच्याकडे उपलब्ध होतात. जी कर्जमाफी करायची त्याचा टॅक्स आमच्या शेतकऱ्यापासूनच तुम्ही घेताय, महाराष्ट्र राज्य आणि दिल्ली सरकार. तेव्हा शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, यावर भूलभुलैया करू नये एवढीच माफक विनंती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.